अंबरनाथमध्ये मनसे आणि सायली एक्स क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य कला क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आला. या महोत्सवात महिलांचा मोठ्या संख्येने सहभाग पाहायला मिळाला. मनसेचे जिल्हा संघटक संदीप लकडे आणि समाजसेविका पल्लवी लकडे यांच्या नेतृत्वाखाली पूर्वेच्या शिवाजीनगर परिसरातील हनुमान मंदिर पटांगणात महिला आणि लहान मुलांसाठी विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात महिलांनी विविध क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग घेतला आणि अनेक बक्षिसे जिंकली. यामध्ये एक लकी ड्रॉ स्पर्धा देखील ठेवण्यात आली, ज्यात एक भाग्यवान महिलेला सोन्याची नथ मिळाली, तर इतर महिलांना नऊ सेमी लांबीच्या पैठणी साडीचा मान मिळाला. या कला क्रीडा महोत्सवाने अंबरनाथमध्ये महिलांच्या सक्षमीकरणासोबतच सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रातील एक नवीन गोड अनुभव दिला.
सायली एक्स क्रीडा मंडळतर्फे आम्ही दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करतो. ह्यात महिलांसाठीची स्पर्धा असते आणि लहान मुलांचे सुद्धा खेळ असतात. लहान मुलांसाठी आम्ही क्रिकेट सुद्धा आयोजन केलेलं होतं, जे क्रिकेट कालपासून सुरू होते आणि आज दुपारी आम्ही लहान मुलांना आणि महिलांना आम्ही खेळण्याची संधी दिलेली. त्यात आम्ही त्यात महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता, म्हणजे दरवर्षीच असतो पण यावेळेसही तो खूप चांगला होता. आणि त्यात आम्ही पैठणीसाठी खेळ खेळवले, एकूण तीन खेळ खेळवलेले आहेत. त्याच्यातून आम्ही पैठणीसाठी एक वेगळा खेळ खेळवला आणि आता आता त्याच्यातून पैठणीसाठी पण आम्ही एक विजेती घोषित केलेली आहे, तिला आम्ही आज पैठणी देणार आहोत आणि उरलेल्या ज्या विजेत्या आहेत त्यांनाही विविध प्रकारची बक्षिसं आहेत. महिलांसाठी जसं म्युझिकल सर्कल होतं तसंच सिनियर सिटीजन वृद्ध वृद्ध महिलांसाठी सुद्धा म्युझिकल सर्कल होतं. परत डाईसचा गेम होता आणि टब बॉल टबमध्ये टाकण्याचा गेम होता. परत पैठणीसाठी आम्ही खास एक गेम केलेला की ताटावर नाणं उलटं करायचं होतं त्यांना, त्यातही त्यांनी खूप छान खेळल्या आहेत त्या तिघी जणी आणि त्याच्यासाठी त्यांना आम्ही पैठणीही देणार आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना अंबरनाथ शिवाजीनगर आणि सायली एक्स क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी हनुमान मंदिर येथे हा कला क्रीडा महोत्सव होत असतो. यावर्षी आम्ही लहान मुलांचे म्हणजे दहावीच्या खालच्या मुलांचे हनुमान मंदिर प्रीमियर लीगसाठी सहा संघ घेतले होते. त्याच्यामध्ये प्रत्येक टीममध्ये नऊ जण असे चोपन्न मुलं होती लहान मुलांचे आणि मोठे मुलांमध्ये सहा टीमा घेतल्या होत्या. म्हणजे ह्या फक्त प्रभागातल्याच होत्या. म्हणजे दरवर्षी मुलं कामाबिमाला जातात आणि त्यांना खेळायला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी एक दिवस असतो हनुमान मंदिर प्रीमियर लीग ठेवली असते जाते. आणि मला वाटतं पाच वर्ष झाले आम्ही ही लीग ठेवतो आणि त्यामध्ये सर्व मुलांनी चांगला सहभाग घेतलेला आहे. महिलांसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही मानाची पैठणी होती आणि त्यामध्ये महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. त्याच्यामधून प्रत्येक खेळामधून महिलांचे तीन खेळ होते, त्या प्रत्येक न-, प्रत्येक नंबरमधून एक एक जी महिला आली तिच्या तिला पैठणीसाठी खेळवण्यात आली आणि त्याच्यामधून एक महिला विजेती झालेली आहे. न नऊ जणांना लकी ड्रॉमध्ये साड्या आहेत महिलांसाठी आणि प्रथम येणाऱ्या म्हणजे पहिली चिठ्ठी जी निघेल ती सोन्याची नथ असेल. प्रतिसाद तर दरवर्षीप्रमाणे यंदाही चांगलाच होता. असं काय प्रति आमच्या इथं कार्यक्रम असला की सर्वजण एकीने येऊन का कार्यक्रम करतात. हनुमान मंदिर त्यासाठी खूप प्रसिद्ध आहे.